नमस्कार मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आगामी भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. सुखदा ही सार्थकच्या जवळ जाण्याचा खूप प्रयत्न करत असते. सुखदाला कॅन्सर झालेला आहे हे सुखदानी तर नाटक केलेलं असतं, कारण काहीही करून सुखदाला सार्थकच्या मनामध्ये तिच्याबद्दल स्थान मिळवायचं असतं. मात्र सार्थक आजसुद्धा आनंदीच्या प्रेमामध्ये आणि आनंदी येईल या विश्वासावर ठाम असतो. क्षणोक्षणी सार्थक हा फक्त आणि फक्त आनंदीचीच आठवण काढत असतो. इकडे सुखदाचं मात्र प्रयत्न चालूच असतात की कधी सार्थक सुखदाची मैत्री एक्सेप्ट करेल. सुखदाने खूप सारे प्रयत्न केलेले असतात. सार्थक मात्र सुखदापासून लांब राहण्याचाच प्रयत्न करत असतो. सुखदासोबत तो मैत्री करण्यासाठी सुद्धा तयार नसतो. त्यातच आता संध्याकाळची वेळ असते आणि सुखदा सार्थकसाठी कॉफी बनवून सार्थकच्या रूममध्ये घेऊन जाते आणि बोलते, कसं आहे ना, मला माझ्या मित्राला खूप खुश ठेवायचं आहे, कारण जाता जाता कसं आहे ना, स्वर्गात सुद्धा माझं हे रिलेशन मेंटेन राहायला नको का, त्याच्यामुळे जाताना मी तुला हसवूनच जाणार. आता असं ती ज्यावेळेस सार्थकला बोलते त्यावेळेस सार्थक बोलता, आपलं नातं आपली मैत्री हे काय चाललंय, तुला माहिती ना तू माझी मैत्रीण बित्रीण कोण नाहीस. लगेच सुखदा म्हणते, मग कोण आहे मी तुझी? त्यावर सार्थक दोन मिनटं काहीच बोलत नाही आणि अचानकपणे तिथून निघून जातो. रूममध्ये जातो आणि पुन्हा आनंदीचे फोटोवरती काढतो आणि आनंदीचे फोटो पाहून आनंदीच्या फोटोकडे एकटक पाहतो आणि आनंदीला खूप मिस करत असतो. मित्रांनो, येणाऱ्या भागामध्ये आनंदी आणि सार्थकची जोडी तुम्हाला पाहायला आवडेल का? कमेंट्समध्ये नक्की सांगा ना. असेच मालिकेंचे अपडेट्स पाहण्यासाठी पाहण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि हे सुद्धा सांगायला विसरू नका की तुम्हाला आगामी भागामध्ये सार्थक आणि सुखदाची जोडी जास्त पाहायला आवडेल की सार्थक आणि आनंदीची, नक्कीच कमेंट्स करून सांगा. तर चला बाय. हा रिव्ह्यू आवडला असेल तर हां, लाईक शेअर सबस्क्राईब. चला तर मग भेटूया नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या, आनंदी राहा. Take care.